बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सौ शांतादेवी डी मेरिट स्कॉलरशिपमुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये गुणवत्ता वाढीसाठी निकोप स्पर्धा निर्माण होईल. डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांचे मत. सौ शांतादेवी डी मेरिट स्कॉलरशिपमुळे विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढीसाठी निकोप स्पर्धा निर्माण होईल आणि त्यातून अधिकाधिक गुणवंत विद्यार्थी घडतील असा विश्वास डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी व्यक्त केला आहे. डी वाय पाटील शिक्षण समूहाच्या वतीने सौ शांतादेवी डी पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या सौ शांतादेवी डी पाटील मेरिट स्कॉलरशिप वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सौ शांतादेवी डी मेरिट स्कॉलरशिप देऊन गौरवण्यात आले. हॉटेल सयाजीच्या विक्टोरिया सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात सौ शांतादेवी डी पाटील, डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, विश्वस्त सौ वैजयंती संजय पाटील, स्कॉलरशिप समिती अध्यक्ष ऋतुराज पाटील, उपाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, देवर्षी पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी केले. ऋतुराज पाटील म्हणाले, नातवंडांच्या आयुष्यात आजीचं एक वेगळं स्थान असतं. दादा आणि आईसाहेबांना आम्ही नेहमीच दैवत मानतो. दादा सांगतात की माणसात देव बघायला शिका. आम्ही त्यांच्यातच देव पाहिला. शिक्षणाचं महत्त्व फारसं नसलेल्या काळात आईसाहेबांनी त्यांच्या सर्व मुलांना चांगलं शिक्षण मिळेल यासाठी आग्रह धरला. राजकारण सोडून शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा निर्णय दादांनी घेतला आणि त्याला खंबीर असं पाठबळ आईसाहेबांनी दिलं. वात्सल्याच्या धाग्यातून त्यांनी कुटुंबाला बांधून ठेवलं. हे आमचं घरातील विद्यापीठच आहे. म्हणूनच शिक्षणाविषयी आस्था असलेल्या त्यांच्या दूरदृष्टीचा विचार करूनच आम्ही ही शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. डॉक्टर संजय डी पाटील म्हणाले, आम्हाला घडवण्यात आईचे मोठे योगदान आहे. त्या काळात आम्हा भावंडांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचा आणि मोठ्या बहिणीला शिक्षणासाठी पुण्याला पाठवण्याचा धाडसी निर्णय आईने घेतला. आईच्या मार्गदर्शन व आशीर्वादाने आज आम्ही सर्व भावंडे आपल्या क्षेत्रात नावलौकिक मिळवू शकलो. डॉक्टर पाटील पुढे म्हणाले, दोन हजार तेवीसमध्ये आईसाहेबांच्या जन्मदिनी ही योजना सुरू केली. या योजनेत दोन हजार बावीस तेवीसमध्ये सहासष्ट विद्यार्थ्यांना तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकशे छत्तीस विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती देण्यात आली. यावर्षी एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्रदान करण्यात आली आहे. केवळ गुणवत्ता हाच निकष ठेवून यामध्ये विद्यार्थ्यांची निवड केली जाते. विद्यार्थ्यांच्यामध्ये गुणवत्ता वाढवण्यासाठी निकोप स्पर्धा व्हावी या हेतूने ही मेरिट स्कॉलरशिप सुरू करण्यात आली आहे. याचा अतिशय चांगला परिणाम विद्यार्थ्यांमध्ये दिसून आला आहे. यावर्षीच्या एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांमध्ये तब्बल एकशे बावन्न नव्या विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळाली आहे. केवळ छत्तीस विद्यार्थीच असे आहेत की ज्यांना यापूर्वीही ही स्कॉलरशिप प्राप्त झाली आहे. या समारंभात पाटील कुटुंबियांच्या वतीने केक कापून सौ शांतादेवी डी पाटील यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आईसाहेबांचा जीवनपट उलगडून दाखवणारी चित्रफीत दाखवण्यात आली. यावेळी स्कॉलरशिप प्राप्त काही विद्यार्थी व पालकांनी उत्स्फूर्तपणे मनोगत व्यक्त करत डी वाय पाटील ग्रुपबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्कॉलरशिप समितीच्या सदस्या सी एच आर ओ सौ श्रीलेखा साटम यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक मधुगंधा मिठारी व प्राध्यापक रोहिणी तुरंबेकर. या समारंभाला भाभा ॲटॉमिक रिसर्चचे माजी सहसंचालक प्राध्यापक doctor J V Yakhmi, doctor D Y Patil institute of management स्टडीजचे कार्यकारी संचालक डॉक्टर भरत पाटील, व्यवस्थापकीय संचालिका doctor Shweta Patil, D Y Patil ग्रुपचे ॲडवायझर सौ पूजा ऋतुराज पाटील, ॲडवायझर सौ वैशाली पृथ्वीराज पाटील, अजितराव पाटील बेनाडीकर, लोकमतचे संपादक doctor Vasant Bhosale, D Y Patil ग्रुपचे कार्यकारी संचालक ए के गुप्ता, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, कुलगुरू doctor K Prathapan, medical college dean doctor R K Sharma, कुलसचिव doctor V V Bhosale, doctor R K Sharma, कुलसचिव doctor V V Bhosale, doctor J A Khot, प्राचार्य doctor S R Pawaskar, doctor S B Patil, doctor Santosh Chede, doctor Mahadev Narke, doctor Ajit Patil, doctor Amrit Kuwar Raizade, doctor Vaishali Gaikwad, doctor Chandraprabhu Jangame, doctor Surendra Mane, doctor Umarani J Rudhir Bardeskar, D N Shelar, doctor Litesh Malde यांच्यासह डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपमधील अधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.